डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या नवव्या स्मृती दिनानिमित्त सत्तावीस जुलै रोजी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आल्याची माहिती संयोजक KASHINATH BHATGUNAKI यांनी पत्रकार परिषदेत दिली.
शनिवारी दुपारी एक वाजता होय भारत महासत्ता होणारच या विषयावर वरिष्ठ वैज्ञानिक डॉक्टर कलाम सरांसोबत डी आर डी ओमध्ये काम केलेले सेवानिवृत्त वैज्ञानिक डॉक्टर अशोक नगरकर पुणे यांचं हे व्याख्यान होणार आहे. सोलापूर कृषी पर्यटन संधी यावर मान्यवरांचं मार्गदर्शन आणि डॉक्टर कलाम राष्ट्र उभारणी पुरस्कार वितरण सोहळा देखील होणार आहे. सोलापुरातील सुप्रसिद्ध अशा ज्वारीपासून ड्रीम भाकरीची फॅक्टरी या उद्योगाचा शुभारंभ विविध मान्यवरांच्या उपस्थित होणार असल्याचं KASHINATH BHATGUNAKI यांनी यावेळी सांगितलं. दरम्यान दुपारी तीन वाजता विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्ती, संस्थांना राज्यस्तरीय डॉक्टर कलाम राष्ट्र उभारणी प्रेरणा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे.
यावर्षी आम्ही सत्तावीस तारखेला डॉक्टर कलाम सरांच्या प्रेरणेतून त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त होय भारत जागतिक महासत्ता होणारच या विषयावर जाहीर व्याख्यान होता तुम्हाला आपण आयोजित केले. यामध्ये अब्दुल कलाम सरांसोबत डी आर डी ओमध्ये काम केलेले डॉक्टर अशोक नगरकर आपलं अभ्यासपूर्ण विषय मांडणी करणार आहेत. त्याचबरोबर मागच्या दोन तीन वर्षापासून आपण जे सोलापूरची मार्केटिंग करतोय त्यातनं आम्हाला एक नवीन उद्योग सध्या सापडला, त्याला आम्ही सोलापुरी भाकरीची फॅक्टरी असं नाव दिलंय. आम्ही धाडस करतो जरा भाकरीची फॅक्टरी म्हणून. गरम बाजरी, ज्वारी, नाचणीची भाकरी हातावरची ह्याच्या ऑर्डर आम्हाला लाखोंनी आहेत सध्या सोलापूर शहरामध्ये आहेत, अनेक केंद्र काढतो, हॉटेलचे आहेत. तर आम्ही धाडस करतो की फॅक्टरीचं उद्घाटन सोलापूरला करतोय.
या पत्रकार परिषदेस लिंगय्या स्वामी, मयूर गवते, प्रकाश जाधव, शशिकांत माळी आदींची उपस्थिती होती.